Ravikant तुपकरांनी सरकारला अल्टिमेटम दिलाय. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन करणार असं Ravikant Tupkar म्हणाले. 19 जानेवारीला रेल रोको करण्याचा इशारा सुद्धा तुपकरांनी दिलाय. विविध मागण्यांसाठी लातूरमध्ये शेतकरी आक्रमक झाले.
चला लवकर.
औसा तहसील कार्यालयावर मोर्चा देखील धडकलाय.
अरे नागपूरला अधिवेशनात 3 लाख लोकांचा कर्मचाऱ्यांचा मोर्चा झाला भर उन्हामध्ये. भाव भेटेल तुमच्या, कसं मेळ लागेल.
आज भर दुपारी तळपत्या उन्हामध्ये निराधार असतील आणि शेतकरी यांनी औसा तहसील कार्यालयाच्या समोर ठिय्या मांडलेला आहे. हा जो ठिय्या मांडलेला आहे तो स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Ravikant Tupkar यांच्या नेतृत्वात हा ठिय्या मांडलेला होता. नेमका कशासाठी, कोणत्या मागण्यांसाठी हा ठिय्या मांडलेला होता, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, आज तुम्ही ज्या ठिय्या आंदोलनाचं नेतृत्व केलेलं आहे, नेमक्या काय मागण्या आहेत, कशासाठी हा ठिय्या दिलेला होता?
आज गावगाडा उद्ध्वस्त होतो आहे, शेतकरी अडचणीत आहे, शेतमजूर अडचणीत आहे, निराधार अडचणीत आहे. सरकार लक्ष द्यायला तयार नाही. सरकार विशिष्ट मतदारांचे लाड पुरवत आहे, भांडवलदारांचे लाड पुरवत आहे. एका बाजूला अंबानी अदानीचं हजारो कोटी रुपयांचं कर्ज तुम्ही राईट ऑफच्या नावाखाली माफ करता, मग आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला का धाड भरली का तुम्हाला? सोयाबीनला भाव नाही. 1 क्विंटल सोयाबीनचा उत्पादन खर्च 7,500 रुपये आहे आणि बाजारात भाव हा 4500-4700 रुपये आहे. आम्ही जगायचं कसं? कापसाचा क्विंटलचा उत्पादन खर्च 8,500 रुपये आहे आणि मिळणारा भाव 6,500-6.75 हजार रुपये आहे. आम्ही जगायचं कसं? माणूस म्हणून तुम्ही आमचं जगणं मान्य करणार आहे की नाही करणार आहे? अरे गावगाडा उद्ध्वस्त करून तुम्ही काय करणार आहे? शेतकऱ्यांनी नाही केला पेरा तर तुम्ही काय खाल धतुरा, हे इंद्रजित भालेरावांच्या ओळी सरकारला लागू पडतात, लक्षात ठेवा. अरे आम्ही जर पिकवलं नाही तर टाटा बिर्ला अंबानीच्या कारखान्यामध्ये गहू, ज्वारी, सोयाबीन तयार होत नाही, हे सरकारने ध्यानात ठेवावं. म्हणून ही लढाई आहे. 18 जानेवारीपर्यंत आमच्या मागण्यांच्या बाबतीत विचार करावा, अन्यथा 19 जानेवारीला आम्ही दिल्ली, मुंबई आणि गुजरातच्या दिशेनं सगळ्या रेल्वे आम्ही अडवणार आहोत.
अहिल्या कसपटे, pudhari news, Latur.